Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. 202 पुरंदर हवेली विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार माननीय विजयबापू शिवतारे यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळावं यासाठी शिवरी येथील शिवसैनिकांनी श्री स्वयंभू यमाई मातेची ओटी भरून व पूजा करून श्री यमाई देवीला साकडे घातले. यावेळी शिवसैनिक नवनाथ गायकवाड, अंकुश कामथे, विशाल कामथे, प्रवीण लिंबोरे, युवराज लिंबोरे, किशोर घोरपडे याचबरोबर मुंबईपासून पुरंदर तालुक्यापर्यंत विजयबापू शिवतारे यांच्यासोबत काम केलेले यमाई माता देवस्थान ट्रस्टचे माजी अध्यक्ष, राष्ट्रवादी पक्षाचे ज्येष्ठ नेते आत्माराम भाऊ कामथे विजयबापू शिवतारे यांना विजयाच्या शुभेच्छा देऊन पुरंदरमधील महत्त्वाच्या प्रकल्प त्यांच्या हातून पूर्ण व्हावेत यासाठी सदिच्छा व्यक्त केली. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत यमाई शिवरी या ठिकाणी. गेल्या काही दिवसापूर्वी विधानसभेची निवडणूक पार पडलेली आहे आणि पुरंदरमध्ये विजय बापू शिवतारे मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत आणि पाठीमागील काळामध्ये 2 वर्षे टर्म घेतल्यानंतर याही वर्षी त्यांचं निवड झालेली आहे आणि त्यांना माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी गेल्या काही दिवसापूर्वी पालखी तळावर एक शब्द दिला होता की पुरंदरचा किल्लेदार हा विजयबापू शिवतारेच असेल आणि त्यासाठी पुरंदरमधील यमाई शिवरी श्री क्षेत्र यमाई येथील शिवसेनेचे कार्यकर्ते आपल्याबरोबर आहेत आणि त्यांच्या माध्यमातून विजयबापू शिवतारे यांना कॅबिनेट मंत्री पद मिळावे यासाठी येथील श्री क्षेत्र यमाई देवीला ओटीभरण कार्यक्रम आणि पूजा अर्चा केलेली आहे. या संदर्भात जाणून घेऊया. नमस्कार, तुम्हाला काय वाटतं की विजयबापू शिवतारे यांना जे आज तुम्ही यमाई देवीला जे ओटीभरण आणि पूजा अर्चा केली याच्या पाठीमागचं कारण काय?
बापूंना आता जे हवामानाप्रमाणे खातं मिळावं यासाठी आम्ही हे पूजा अर्चा केलेली आहे. कॅबिनेट पद मंत्रिपद फायनल असावं.
हां हां कॅबिनेट मंत्री मिळावं, पद मिळावं.
हां.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं?
मलाही तेच वाटतं की बापूंची सुद्धा श्रद्धा या यमाईच्या परिसरामध्ये किंवा यमाई देवीवर आहे. त्याचप्रमाणे आम्ही ग्रामस्थांच्या वतीने यमाईची ओटी भरण करून आम्हीसुद्धा हेच मागणी केली की बापूंना कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा मिळून पुरंदरच्या दृष्टीने न्याय व्हावा.
ओके.
आपल्याबरोबर विजयबापू शिवतारे यांचे मुंबईपासूनचे मित्र आणि राजकारणामधले सार्वजनिक जीवनामधले मित्र आत्माराम भाऊ कामथे आहेत आणि त्यांच्या माध्यमातून काय वाटतं जाणून घेऊया. काय वाटतं तुम्हाला?
विजयबापू शिवतारे आणि आम्ही मुंबईमध्ये 1999पासून एकत्र काम केलं आणि सर्व प्रवाहामध्ये ते पुरंदरच्या सामाजिक आणि शैक्षणिक इतर सहभागी व्हावेत यासाठी आम्ही एकत्रित काम करत होतो. त्यांनी पुरंदरमध्ये सहभाग घेतला, पुरंदर पतपेढीचे ते अध्यक्ष झाले आणि आम्ही सहकार्याने अनेक कामं मुंबईमध्ये केली. अनेकांचं त्या ठिकाणी आर्थिक पतपुरवठा केला आणि त्यातूनच एखाद्याच्या अंगी ते गुण असतात त्याप्रमाणे राजयोग त्यांच्या अंगी होता आणि त्यांची निवड या ठिकाणी 2009-14मध्ये विधानसभा सदस्य पुरंदर हवेली म्हणून झाली आणि त्यांनी आपल्यासमोर जे काम केलेलं आहे ते जनतेला माहिती आहे. परंतु आत्ता एकूण 2024मध्ये त्यांच्याकडून पुरंदरच्या जनतेच्या फार मोठ्या अपेक्षा आहेत. आम्ही माननीय संभाजीराव झेंडेसाहेब यांच्यावर काम केलं होतं आणि ते सुद्धा आमचेच एक सहकारी मुंबईमधले तिघंही आम्ही एकत्र काम करत होतो. तर आता आमच्या सर्वांच्या सहकाऱ्यांची एकच अपेक्षा आहे की पुरंदरचे महत्त्वाचा जो प्रश्न आहे, जो हानीचा प्रश्न, गुंजवणीचा पाणी आणि दुसरं जे त्यांच्या मनातले काय स्वप्न असतील ती या देवीच्या चरणी त्यांनी कार्यकर्त्यांनी प्रार्थना केलेली आहेत ती पूर्ण व्हावीत. आणि यमाई माता देवस्थानचा एक माजी अध्यक्ष म्हणून आणि आत्ताच्या विश्वस्त मंडळाच्या वतीने मी त्यांना शुभकामना देतो आणि अशी अपेक्षा करतो की त्यांनी मनात योजलेलं काम माननीय मुख्यमंत्र्यांनी पूर्ण करावं आणि पुरंदरच्या या जनतेची सेवा त्यायोग्य व्हावी अशी आमच्या सर्व मित्रांची इच्छा आहे.
ओके, धन्यवाद. याप्रमाणे ज्या गोष्टी आहेत आपण जाणून घेतलेल्या आहेत की विजयबापू शिवतारे यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळावे, तसेच पुरंदरमधील काही जे काही योजना आहेत त्या रखडलेल्या योजना त्यांच्या माध्यमातून पूर्ण व्हाव्यात यासाठी आपल्याबरोबर काही नागरिक आणि शिवसेना सैनिक होते त्यांच्याकडून जाणून घेतलेलं आहे. आपण पाहतात सह्याद्री न्यूज चॅनल. आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.
गणपतिगं हवामहे कविकवीनामुपमश्रवस्त्वं ज्येष्ठराजनं ब्रह्मणाय ब्रह्मणस्पतान शृण्वन्तु विसादनं च सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बकं गौरी नारायणे नमोऽस्तु ते. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमतसे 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमतस्ते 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 नमो नमः. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठेश्वर पूजिते शङ्खचक्रं गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. पार्वती रूपाय विद्महे शिवरी निवासिनि धीमहि तन्नो यमाये प्रचोदयात्. महाकाली महासरस्वती महाजगदंबा शक्ति रूपा श्री स्वयंभू यमाय दिव्य नमो नमः. हरि ओम सहायन्तः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिताय नमस्तस्यै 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 नमो नमः. हरि ओम महाकाली महासरस्वती महाजगदंबा शक्ति रूपा श्री स्वयंभू यमाय दिव्य नमो नमः. आई साहेब, शिवरी निवासिनी आदिमाया आदिशक्ती शक्ती स्वरूपा, नवसाला पावणारी आणि हाकेला धावणारी आई साहेब यमाई माता, तुमच्या कृपा आशीर्वादाने विजय बापू शिवतारे हे निवडून आलेले आहेत. पण त्यांना आता पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्रिपदी त्यांची निवड व्हावी ह्याच्यासाठी तुम्हाला साकडं आहे. बोला अंबा माता माता की जय, राजा देव देव माता की जय. हरि ओम महाकाली.
बोला यमाई माता की जय, माता माता की जय, जय तुळजा भवानी माता की जय, विजय बापू शिवतारेंचा
विजय असो.